ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. कळंब तालुक्यातील सावरगाव या गावी गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन 60,000 रुपयाचे नुकसान झाले. कळंब तालुका सावरगाव येथील प्रमोद रामचंद्र ढोले यांच्या घरी स्वयंपाक करत असताना सिलेंडरची नळी लीक झाल्यामुळे दुपारी 12च्या सुमारास आग लागली. तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली. आग लागल्यामुळे ढोले परिवाराचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेले असून यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. या आगीमध्ये घरातील फ्रीज अंदाजे 17,000 रुपये, सिलिंग फॅन 1500 रुपये, मिक्सर, कडधान्य, अनाज, गॅस शेगडी, मीटर, इलेक्ट्रिक रोख रक्कम 30,000 रुपये असे एकूण 60,000 रुपयाचे नुकसान झालेले आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन कळंब करीत आहेत. सारंग चोरवाडे, ULAT TAPASANI news, Savargaon.